नमस्कार मित्रमैत्रिणींनो, RK prime किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत. संक्रांत स्पेशलमध्ये आज आपण बनवणार आहोत मऊ खुसखुशीत तिळाचे लाडू. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शेवटचा लाडूही तितका छान गोल गरगरीत वळला गेलेला आहे. तिळाचे लाडू बनवताना नेहमीच आपल्याला हा प्रॉब्लेम येतो की मिश्रण थंड झाले की लाडू वळले जात नाहीत. व्हिडिओमध्ये काही अशा टिप्स अँड ट्रिक्स पाहणार आहोत जेणेकरून शेवटचा सुद्धा लाडू तितका छान वळला जाईल. तर या ठिकाणी बघू शकता लाडू छान मऊ झालेले आहेत. हे लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेला आहे 1 वाटी बारीक चिरलेला गूळ आणि 1 वाटी पांढरे तीळ. साहित्यांचं प्रमाण गूळ आणि तिळाचं आपल्याला समप्रमाणातच घ्यायचं आहे. या ठिकाणी मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे घालणं ऑप्शनल आहे, नको असेल तर स्किप करू शकता. तर या ठिकाणी आपण वाटीचे प्रमाण पाहिलेले आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वजनी प्रमाणसुद्धा सांगणार आहे. लाडू बनवण्यासाठी आपण गॅसवरती एक जाड तळाची कढई किंवा पॅन ठेवायचा आहे. याच्यामध्ये आपण तीळ ओतलेले आहेत. हे मंद आचेवर 2 ते 3 मिनिट छान असे भाजून घ्यायचे आहेत. वजनी प्रमाण पाहायचं झालं तर पाव किलो गूळ घेतला असेल तर त्यासाठी आपल्याला पाव किलो तीळ घ्यायचे आहेत. असे आपले अर्धा किलोचे लाडू तयार होतील. 1 किलोचे लाडू बनवण्यासाठी सुद्धा आपल्याला अर्धा किलो तीळ अर्धा किलो गूळ असं प्रमाण घ्यायचं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर गूळ आणि तिळाचं प्रमाण आपल्याला सम घ्यायचं आहे, समान घ्यायचं आहे. तर या ठिकाणी 2 ते 3 मिनिट मंद आचेवर छान असे तीळ आपण एकसारखे हलवत भाजून घेतलेले आहेत. तीळ छान असे खमंग भाजून झालेले आहेत. हे आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. त्याच पॅनमध्ये आपण आता थोडेसे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे जर तुम्हाला लाडूमध्ये घालायचे नसतील तर स्किप करू शकता, पण लाडूमध्ये शेंगदाण्याचा छान असा क्रंच लागतो, यासाठी अगदी थोडेसे शेंगदाणे आपण घालणार आहोत. तर एका वाटीसाठी पाव वाटी या ठिकाणी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. तर छान मंद आचेवर आपण शेंगदाणेसुद्धा खमंग असे भाजून घेतलेले आहे. शेंगदाण्यावरती हलकेसे डाग दिसू लागलेले आहेत, हे आता आपण काढून घेऊयात. थंड झाल्यानंतर शेंगदाण्याची टरफल आपण काढून टाकायची आहेत आणि या पद्धतीने याच्या डाळी करून घ्यायच्या आहेत, त्याच्या पाकळ्या सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान असे आपण शेंगदाण्याची टरफलं काढलेली आहेत आणि याच्या पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. थंड झालेले शेंगदाणे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. याची जाडसर भरड तयार करून घेऊयात. या ठिकाणी आपण शेंगदाण्याची जाडसर भरड तयार करून घेतलेली आहे. खूप जास्त बारीक न करता या पद्धतीने थोडं जाडसर शेंगदाणे ठेवायचे आहेत. ही भरड आता आपण तिळांवरती काढून घेतलेली आहे आणि हे दोन्ही मिक्स करून घेऊयात.
गॅसवरती परत एकदा तोच पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपण अर्धा चमचा तूप काढून घेऊयात. तूप घातल्यामुळे काय होतं, मिश्रण तव्याला किंवा कढईला चिकटत नाही आणि लाडूला छान अशी ग्लेज येते, चमक येते. यासाठी आपण थोडंसं तूप घालायचं आहे. अर्धा चमचा तूप घातलेला आहे. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेला 1 वाटी गूळ घालायचा आहे. गूळ पटकन वितळण्यासाठी याच्यामध्ये 2 चमचे मी पाणी घालत आहे. जास्त पाणी न घालता थोडंसंच पाणी घालायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. मंद आचेवर गूळ आपल्याला या पद्धतीने एकसारखा हलवत विरघळून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण एकसारखा गूळ हलवत आहोत आणि गूळ छान असा मेल्ट झालेला आहे, वितळलेला आहे. तर गॅसची फ्लेम बिलकुल वाढवायची नाही, मंदच ठेवायची आहे. आता तुम्ही बघू शकता की गुळाला छान असा फेस येऊ लागलेला आहे, गुळाला छान अशी उकळी फुटू लागलेली आहे. तर 2 ते 3 मिनिट मंद आचेवर गूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पहा, या ठिकाणी गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे. जर आपण गॅसची फ्लेम वाढवली तर गुळाचा पाक तयार होऊ शकतो आणि हा पुढे जाऊ शकतो, त्यामुळे लाडू कडक होऊ शकतात. तर आपल्याला मऊ लाडू बनवायचे आहेत. तर या ठिकाणी आपण एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये थंड पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये वितळलेला गूळ टाकून पाहायचा आहे. तर बघू शकता गूळ पसरत आहे, याची बिलकुल गोळी तयार होत नाही किंवा एका जाग्यावरती गूळ होत नाही, तर तो पाण्यामध्ये लगेचच विरघळला जात आहे. तर 2 मिनिट आपण हा गूळ मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. तर छान अशी गुळाला उकळी फुटून द्यायची आहे. छान असा गूळ फेसलू लागला की याचा पाक परत एकदा आपल्याला चेक करायचा आहे. तर परत एकदा आपल्याला प्लेटमध्ये थंड पाणी घ्यायचं आहे आणि पाक चेक करायचा आहे. तर बिलकुल गॅसची फ्लेम वाढवू नका, ही सगळ्यात महत्त्वाची टीप आपल्याला गूळ वितळवताना लक्षात ठेवायची आहे. तर परत एकदा आपण थोडासा गूळ थंड पाण्यामध्ये, वितळलेला गूळ थंड पाण्यामध्ये टाकलेला आहे. बघू शकता याची छान मऊसूद अशी गोळी तयार होत आहे. कडक गोळी न बनवता आपल्याला छान अशी मऊ गोळी बनवायची आहे, जेणेकरून लाडूसुद्धा छान मऊ लुसलुशीत तयार होतील. असे मऊ लाडू घरातील लहानांपासून अगदी आजी आजोबांपर्यंत सहजपणे सगळेजण खाऊ शकतात. जर कडक लाडू बनवायचे असतील तर कडक पाक बनवायचा आहे. अशी गोळी तयार झाल्यानंतर पाक जेव्हा आपण भांड्यामध्ये टाकू तर त्याचा टन असा आवाज येतो. इथपर्यंत आपल्याला कडक जर लाडू हवे असतील तर पाक शिजवून घ्यायचा आहे. आता तीळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण आपण वितळवलेल्या गुळासोबत या पद्धतीने पॅनमध्ये मिक्स करायचं आहे आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे. बिलकुल गॅस चालू ठेवायचा नाही. जर आपण गॅस चालू ठेवला आणि मिश्रण या पद्धतीने मिक्स केलं तर मिश्रण सुकं होतं आणि पाक कमी पडतो आणि लाडू आपले शेवटपर्यंत वळले जात नाहीत. तर या पद्धतीने पटपट असं हे मिश्रण आपण मिक्स केलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. ही प्रोसेस आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे. या पद्धतीने अगदी व्यवस्थित मिश्रण आपण मिक्स केलेलं आहे.
आता गॅस बंद केलेला आहे आणि हे तव्यातील मिश्रण आम्ही एका डब्यामध्ये काढून घेत आहे, जेणेकरून ते पटकन थंड होणार नाही आणि शेवटपर्यंत लाडू छान असे वळले जातील. जर आपण पॅनमध्येच मिश्रण जर ठेवलं तर सध्या थंडी आहे, हवेमुळं हे मिश्रण पटकन थंड होईल आणि लाडू आपले वळले जाणार नाहीत. तर पटकन हे मिश्रण आपण या पद्धतीने एखाद्या खोलगट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हा डबा किंवा ते भांडं आपल्याला या पद्धतीने ह्या गरम पॅनमध्ये ठेवायचं आहे. तर जरूर ही ट्रिक वापरा, जेणेकरून मिश्रण लवकर थंड होणार नाही. आता लगेचच याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. हाताला चटके बसू नयेत यासाठी थंड पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला लाडू वळायचे आहेत. तर जेवढ्या साईजचा लाडू वळायचा आहे तेवढं तिळाचं मिश्रण हातामध्ये घेऊन या पद्धतीने पटपट लाडू वळून घ्यायचा आहे. एक लाडूचं मिश्रण जर तुम्ही काढून घेतलं की त्याच्यावरती लगेचच झाकण ठेवा, जेणेकरून उरलेलं मिश्रण थंड होणार नाही. तर बघू शकता तुम्ही, पहिला लाडू छान गोलगरगरीत असा वळला गेलेला आहे. याच पद्धतीने आपण दुसरा लाडू वळणार आहोत. जर मिश्रण थंड झालं तर डब्यातील तिळाचं लाडूचं मिश्रण गरम न करता पॅन फक्त गरम करून घ्यायचा आहे आणि झाकण लावून हा डबा त्याच्यामध्ये ठेवा. मिश्रण परत एकदा गरम होईल आणि पाकसुद्धा पुढे जाणार नाही. तर एक लाडू वळताना लगेचच उरलेलं मिश्रण झाकून ठेवा, जेणेकरून ते हवेमुळे थंड पडणार नाही. तर या महत्त्वाच्या टीप आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत लाडू वळताना. दुसरा देखील गोल गरगरीत असा लाडू वळून तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी उरलेले सर्व लाडू तयार करून घेते. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शेवटचा सुद्धा लाडू तितका छान गोल गरगरीत आपण वळून तयार करून घेतलेला आहे. मिश्रण गरम असतानाच पटपट लाडू वळा आणि जरी गोल आकार झाला नाही तर नंतर याला आपण सर्व लाडू तयार केल्यानंतर थोडेसे वळून घेऊ शकतो. तर या ठिकाणी मी पटपट लाडू वळून घेतलेले आहेत. तर एवढ्या साहित्यामध्ये 18 ते 20 लाडू छोट्या साईजचे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने मऊ खुसखुशीत तिळाचे लाडू बनवून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया छान साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा.